ते भव्य अशा राजप्रसादात राहायचे. त्यांच्याकडे हिऱ्या माणक्यांचे असंख्य दागदागिने होते. त्यांच्याकडं असलेल्या रोल्स रॉयल्स गाड्यांचा ताफा हा डोळे दिपवून टाकणारा असायचा. ते रेल्वेच्या विशेष डब्यातून प्रवास करायचे. दिल्लीला पोहोचल्यावर त्यांना तोफांची सलामीही दिली जायची. पण 1947मध्ये भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर किंवा त्यानंतरही भारतातील राजघराणे आणि त्यांच्या ऐशोआरामाच्या चर्चा मात्र झडतच असत. 1971मध्ये इंदिरा गांधी यांनी याच संस्थानिकांचे तनखे रद्द करण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला आणि या राजघराण्यांची राजवट ही संपुष्टात आली. पण आजही त्यांच्या वारशांच्या खुणा या कायम आहेत. आजही काही भारतीय राजघराण्यांच्या ऐशोआरामाने भरलेल्या जीवनशैलीची चर्चाही होत असते. तर जाणून घेऊयात आधुनिक काळातील भारतातील अशाच राजघराण्यांबद्दल. पहिलं राजघराणं आहे पतौडी नवाबांचं राजघराणं. मनसूर अली खान पतौडी हे नवाबांचे शेवटचे नाममात्र शासक होते, ज्यांनी एकेकाळी पतौडींचं राज्य हे नियंत्रित केलं होतं. मनसूर अली खान पतौडी यांनी अभिनेत्री शर्मिला टागोरशी लग्न केलं आणि या दाम्पत्याने 3 मुलं वाढवली. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानला सध्या पतौडी नवाब ही पदवी आहे. पण सैफला मात्र वडिलांकडून पतौडी राजवाड्याचा वारसा मिळालेला नाही आणि त्याऐवजी त्याला तो हॉटेलच्या निमराणा ग्रुपकडून खरेदी करावा लागलाय. 2 नंबरचं राजघराणं आहे गायकवाड राजघराणं. बडोदा म्हणजेच वडोदरा या ठिकाणी राहणारं गायकवाड राजघराणं हे मूळचं पुण्याचे. 18व्या शतकापासूनच हे राजघराणं बडोद्यावर राज्य करते. सध्या समरजित सिंह गायकवाड हे या गायकवाड राजघराण्याचे प्रमुख आहेत. भारतातील सगळ्या राजघराण्यांपैकी बडोद्याचे गायकवाड यांचा लक्ष्मी विलास पॅलेस हे जगातील सगळ्यात मोठं खाजगी निवासस्थान आहे. इतकंच नाही तर गायकवाड घराण्यांच्या संग्रही राजा रवी वर्मा यांच्या काही पेंटिंगसुद्धा आहेत आणि याशिवाय अनेक सोन्या चांदीची मालमत्ता सुद्धा त्यांच्याकडे आहे. गायकवाड राजघराणं हे बनारस आणि गुजरातमधील 17 मंदिरांच्या विश्वस्तपदी सुद्धा आहे. समरजित सिंह हे एक उत्तम क्रिकेटपटू होते आणि ते आपल्या राज्यातून रणजी खेळले होते. त्यांनी राजकारणातही जाण्याचा वरकरमी प्रयत्न केला होता, मात्र तो विफल झाला आणि 2017 पासून ते राजकारणातून बाहेर पडलेत. 3 नंबरचं राजघराणं आहे बिकानेरचं राजघराणं. बिकानेरमधील प्रतिष्ठित लालगड पॅलेसचा सध्याचा मालकी हक्क महाराजा कर्णीसिंह आणि महाराणी सुशीला कुमारी यांच्या कन्या राजकुमारी राज्यश्री कुमारी यांच्याकडे आहे. वारसा आणि मालकी हक्क असल्यामुळे राजकुमारी यांनी या राजवाड्याचा एक भाग हा भव्य हेरिटेज हॉटेलच्या स्वरूपात बदललेला आहे. 4 नंबरचं राजघराणं आहे जोधपूरचं राजघराणं. जोधपूर इथं 8व्या शतकात एक प्राचीन राजवंश स्थापन झाला. सध्या महाराज गजसिंग द्वितीय हे या राज्याचे प्रमुख आहेत. या कुटुंबाकडे जोधपूर इथं जगातील सगळ्यात मोठं खाजगी निवासस्थान म्हणजेच उमेद भवन आहे. तर त्यांच्याकडे असणारा मेहरानगड हा सुद्धा किल्ला जगातील सगळ्यात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे.
उमेद भवन या राजवाड्याचा काही भाग महाराज गजसिंग यांनी पर्यटकांसाठी प्रवेशयोग्य केला आहे, तर उर्वरित भाग हा ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सच्या देखरेखीखाली आहे. आणि भारतातील प्रमुख शैक्षणिक संस्थांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजमाता कृष्णाकुमारी गर्ल्स पब्लिक स्कूलची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली आहे. पाचव्या क्रमांकाचं राजघराणं आहे जयपूरचं राजघराणं. हे राजघराणं कछवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजपूत कुळाचे वंशज आहेत, जे प्रभू श्रीरामांचा मुलगा कुशचे वंशज असल्याचा दावा करतात. जयपूरचे शेवटचे राजे भवानी सिंह आणि त्यांच्या पत्नी पद्मिनी देवी यांच्या एकुलत्या एक कन्या आणि राजस्थानच्या उपमुख्यमंत्री दिया कुमारी या जयपूरच्या राजघराण्याचा कौटुंबिक वारसा, सिटी पॅलेस, जयगड किल्ला आणि इतर इमारतींचा वारसा जतन करतात. राजे भवानी सिंह यांना स्वतःचा मुलगा नसल्यामुळे 2002मध्ये त्यांनी स्वतःच्या मुलीचा मोठा मुलगा म्हणजेच दिया कुमारी यांचा मोठा मुलगा पद्मनाभ सिंह याला दत्तक घेतलं. जे भवानी सिंह यांच्या मृत्यूनंतर जयपूरच्या पूर्वीच्या राजघराण्यांचे महाराज म्हणून गादीवर आले आणि पद्मनाभ सिंह हे राष्ट्रीय स्तरावरील पोलो खेळाडू आहेत. यानंतरचं राजघराणं आहे मेवाडचं राजघराणं. महाराणा प्रताप सारख्या पूर्वजांच्या व्यक्तीसह मेवाड राजवंश खरोखरच भारतातील सर्वात लोकप्रिय आणि मान्यताप्राप्त शाही वंशांपैकी एक आहे. सध्या राणा श्रीजी अरविंद सिंग मेवाड हे राजवंशाचे 76वे संरक्षक आहेत आणि हे कुटुंब उदयपूर या सुंदर शहरात राहतं. सर्व राजेशाही दर्जांव्यतिरिक्त या कुटुंबाकडे राजस्थानभर हेरिटेज हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि धर्मदाय संस्था आहेत, ज्यात HRH group of हॉटेल्सचा समावेश आहे आणि ज्याच्या अंतर्गत 10हून अधिक हॉटेल्स येतात. यानंतरचं राजघराणं आहे वाडियार. 2013मध्ये श्रीकांत दत्त वाडियार यांच्या निधनानंतर राजमातेने यदुवीर कृष्ण दत्त वाडियार यांना त्यांचा मुलगा म्हणून दत्तक घेतलं आणि त्यांना शाही पदवी बहाल केली. श्रीकांत दत्त वाडियार हे यदुवीरचे काका होते. स्कूप हुपच्या माहितीनुसार 10,000 कोटी रुपयांच्या संपत्तीसह यदुवीर आणि त्यांचे कुटुंबीय हे मैसूर पॅलेसमध्ये स्थायिक असतात. या व्यतिरिक्त ते रॉयल सिल्क ऑफ म्हैसूर आणि एका प्रसिद्ध रेशम ब्रँडचे मालक सुद्धा आहेत. आता आठव्या क्रमांकाचं राजघराणं आहे राजकोटचं राजघराणं. बदलत्या काळानुसार राजकोटच्या अनेक राजघराण्यांनी आपल्या राजवाड्यांचं रूपांतर हे हेरिटेज हॉटेल्समध्ये केलं, परंतु काळाच्या ओहोटीवर टिकून राहण्यासाठी राजकोटच्या राजघराण्याने हे केलेलं नाही. युवराज मंधाता सिंह जडेजा यांच्या नेतृत्वाखालील हे कुटुंब सध्या जैव इंधन आणि जलविद्युत प्रकल्प विकसित करण्यात गुंतवणूक करतंय. आता नवव्या क्रमांकाचं राजघराणं आहे अल्सीसरचं राजघराणं. खेत्रीच्या राज्यावर राज्य केलं म्हणून ओळखले जाणारे अभिमन्यू सिंग हे सध्या अल्सीसरच्या राजघराण्याचे प्रमुख आणि 16वे वंशज आहेत.
जयपूर आणि रणथंबोर येथे भव्य राजवाड्यासोबतच हे कुटुंब त्यांच्या मालमत्तेवर अनेक हॉटेल्सही चालवतं. तर ही होती आधुनिक काळातील काही राजेशाही घराणी. मात्र या राजेशाही घराण्यांची राजवट नेमकी संपुष्टात कशी आली हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. 1971 मध्ये इंदिरा गांधींनी अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. यातच होता संस्थानिकांचे तनखे रद्द करण्याचा निर्णय. सुरुवातीला इंदिरा गांधींनी राष्ट्रपतींच्या मदतीनं संस्थानिकांच्या मान्यता रद्द केल्या. त्यानंतर 2/3 बहुमताचा आधार घेत लोकसभेत 26वी घटना दुरुस्ती विधेयक मंजूर करून घेतलं आणि त्यानुसारच राजांच्या पदव्या, अधिकार आणि तनखे रद्द केले. आपल्या समाजात जी व्यवस्था अस्तित्वातच नाही ती आता बरखास्त करण्याची वेळ आली आहे असं मत त्यावेळी इंदिरा गांधींनी नोंदवलं होतं. राज्यकर्त्यांचे विशेष अधिकार संपुष्टात आणण्यासाठी आणि कायद्यानुसार सर्व नागरिकांना समान वागणूक मिळेल याची खात्री देण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हणून या निर्णयाकडे पाहिलं गेलं. तसंच भारत सरकारवरील आर्थिक भार कमी होण्यासही या निर्णयामुळे मदत झाली. तर मंडळी, यांसारख्याच नवनवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.